आज आहे दमणमधला दुसरा दिवस. सतत रिमझिम पाऊस चालू आहे अशी सकाळची सुरुवात झाली आणि या रिमझिम पावसातही आणि थंडगार पाण्यात सकाळच्या बघितला तर पूलचा आस्वाद घेतला आणि पूलचा आस्वाद घेतल्यानंतर आम्ही रेडी होऊन हॉटेलमध्येच नाश्त्याची सोय होती, तिथे नाश्ता करायला गेलो. आज ठरवलं की आपण सकाळचा नाश्ता भरपेट करायचा, कारण आदल्या दिवशीचा आम्हाला अंदाज आलेला. फिरण्यामध्ये एवढे गुंग झालो की दुपारचं जेवण आमचं खूप लेट झालं, म्हणून आज ठरवलं की सकाळचा नाश्ता भरपेट करायचा. मग काय, आम्ही सगळ्यांनी भरपेट नाश्ता केला आणि नाश्ता करत असताना बाजूला जोराचा पाऊसही सुरू झाला. त्यामुळे थोडासा मूड ऑफ झालेला, पण ठरवलं आलं आहे तर फिरायचं, छत्री घेऊन काय होईना पण फिरायचं. मग छत्री काढली आणि निघालो mirasol lake gardenला. अतिशय सुंदर असं लेक गार्डन आहे आणि आम्ही गेलो आणि जोराचाच पाऊस सुरू झाला. मग करायचं काय, आम्हाला करायचं होतं बोटिंग. मग आधी ठरवलं की पाऊस पडतोय तोपर्यंत आपण बुलेट ट्रेनचा आस्वाद घेऊ. मस्तपैकी बुलेट ट्रेनमध्ये बसलो आणि मुलाचा आनंद गगनात मावेना, कारण आल्या आल्या त्याचं पहिलं लक्ष बुलेट ट्रेनवरच होतं. आम्ही आलो आणि ट्रेनमध्ये बसलो आणि तो इतका खुश झाला की सांगायलाच नको. पण बोटिंगचा काही आस्वाद घेता आला नाही, कारण पाऊस चालूच होता. मग आम्ही निघालो jampore beachला. jampore beachला गेलो, तिथे मस्त असा बीचचा आस्वाद घेतला आणि मी एवढे दगडगोटे जमा केले. ह्या दगडगोट्यांचं काय करेन ते अजून काही ठरवलं नाही, पण बीचवर बसल्या बसल्या मात्र हे काम केलं. खूप भूक लागली. मग जवळजवळ साडेतीन ते साडेचार वाजता आम्ही दुपारचं जेवण घेतलं आणि आम्ही निघालो घरी यायला. रस्त्यात पाऊस चालू होता आणि पावसाबरोबर ट्रॅफिकही तेवढीच होती. लागोपाठ सुट्ट्या असल्यामुळे घरी निघताना आम्हाला खूप ट्रॅफिक लागली आणि असं करत आम्ही निघालो घरी जायला.